दिनांक 1 जुलै रोजी पाचोरा येथे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची बैठक संपन्न झाली. यावेळी नूतन ग्रामीण कार्यकारिणी जाहीर करण्यात आली व नवीन सदस्यांना नियुक्ती पत्र देत सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच पाचोरा तालुकाध्यक्ष इलेक्ट्रॉनिक मीडिया विंग या पदावर पत्रकार गजानन लादे यांची निवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे, राज्य संघटक संजय भोकरे, राज्य महासचिव डॉक्टर विश्वास आरोटे, राज्य कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, खानदेश विभागीय अध्यक्ष किशोर रायसाकडा यांच्या मान्यतेने ही निवड करण्यात आली असून पाचोरा तालुकाध्यक्ष इलेक्ट्रॉनिक मीडिया विंग या पदावर पत्रकार गजानन लादे यांची निवड करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे ज्येष्ठ सल्लागार मान्य नितीन भाऊ पाटील, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे खानदेश विभागीय अध्यक्ष किशोर भाऊ रायसाकडा, खानदेश विभागीय उपाध्यक्ष भुवनेश दुसाने, खानदेश विभागीय संपर्क प्रमुख राकेश भाऊ सुतार, जनशक्ती तालुका प्रतिनिधी विजू पाटील तसेच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई पाचोरा शहराध्यक्ष राजेंद्र खैरनार या सर्वांच्या हस्ते पदाधिकारी यांना नियुक्ती पत्र देण्यात आले. भिकान पाटील, star Maharashtra news, Pachora.